रामायणाचे 10 रहस्य जे खूप कमी लोकांना माहीत आहेत. भगवान श्रीराम आणि माता सीता यांच्या जन्माचे वर्णन महाकाव्यामध्ये लिहिलेले आहे. त्याला रामायणाच्या नावाने ओळखले जाते. आपल्यातील बऱ्याचशा लोकांना रामायणाची कथा माहीत आहे, पण या महाकाव्याशी संबंधित काही असे रहस्य जे लोकांना खूप कमी माहीत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूयात रामायणाशी संबंधित असे काही रहस्य. असं म्हटलं जातं की मूळ रामायणाची रचना ऋषी वाल्मिकी यांनी केली होती, पण काही दुसरे संत आणि पंडित जसे तुलसीदास यांनी सुद्धा त्याची रचना केली आहे. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने कहाण्यांचा उल्लेख केला आहे, पण मूळ रूप रेखा एकच आहे. आज आपण हे महाकाव्य आणि या महाग्रंथाशी संबंधित गोष्टींविषयी ऐकूयात. 1. रामायणातील प्रत्येक 1000 श्लोकांनंतर येणाऱ्या पहिल्या अक्षरापासून गायत्री मंत्र बनतो. गायत्री मंत्रामध्ये 24 अक्षरं आहेत आणि वाल्मिकी रामायणामध्ये 24,000 श्लोक आहेत. रामायणाच्या प्रत्येक 1000 श्लोकांनंतर येणाऱ्या पहिल्या अक्षरापासून गायत्री मंत्र बनतो. हा मंत्र या पवित्र महाकाव्याचे सार आहे. गायत्री मंत्राचा सर्वात आधी ऋग्वेदामध्ये उल्लेख केला आहे. 2. श्रीराम आणि त्यांच्या भावांव्यतिरिक्त राजा दशरथ यांची एक मुलगी सुद्धा होती. भगवान श्रीराम आणि त्यांच्या भावांविषयी तर सगळ्यांनाच माहीत आहे, पण खूप कमी लोकांना हे माहीत आहे की भगवान श्रीराम यांची एक बहीण होती. तिचे नाव शांता होते. ती वयामध्ये चारही भावांपेक्षा खूप मोठी होती. तिच्या आईचे नाव कौशल्या होते. असे म्हटले जाते की एकदा अंगदेशचे राजा अयोध्येला आले. त्यांचे कोणीही मूल नव्हते. बोलताना जेव्हा ही गोष्ट राजा दशरथ यांना समजली तेव्हा ते म्हणाले की माझी मुलगी शांता तुम्हाला मुलीच्या रूपाने देतो. हे ऐकून रोमपद आणि ऋषींनी खूप खुश झाले. त्यांनी खूप आपुलकीने तिचे पालनपोषण केले आणि आईवडिलांची सगळी कर्तव्य निभावली. एक दिवस राजा रोमपद त्यांच्या मुलीबरोबर बोलत होते. त्यावेळी प्रवेशद्वारावर एक ब्राह्मण आला आणि त्याने राजाला प्रार्थना केली की पावसाळ्याच्या दिवसांमध्ये शेतीसाठी मदत करावी. पण राजा मुलीबरोबर बोलत बसला. प्रवेशद्वारावर आलेल्या ब्राह्मणाची प्रार्थना न ऐकल्यामुळे ब्राह्मणाला दुःख झाले आणि तो राजा रोमपदचे राज्य सोडून निघून गेला. तो ब्राह्मण इंद्राचा भक्त होता. आपल्या भक्तांकडे दुर्लक्ष केलेले पाहून इंद्रदेव राजा रोमपदवर नाराज झाले आणि इंद्रदेवांनी त्याच्या राज्यामध्ये चांगला पाऊस पाडला नाही. त्यामुळे शेतातील पिके सुकू लागली.
या संकटाच्या वेळी राजा रोमपद ऋषी शृंगी यांच्याकडे गेला आणि त्यांना उपाय विचारला. ऋषींनी सांगितले की इंद्रदेव यांना प्रसन्न करण्यासाठी यज्ञ करावा. तेव्हा ऋषींनी यज्ञ केला आणि शेत पाण्याने भरू लागले. त्यानंतर शृंगी ऋषींचा विवाह शांताबरोबर झाला आणि ते सुखाने राहू लागले. त्यानंतर शृंगी ऋषींनी राजा दशरथ यांच्या पुत्रकामनेसाठी पुत्रकामेष्टी यज्ञ केला. ज्या ठिकाणी त्यांनी हा यज्ञ केला ते ठिकाण अयोध्येपासून 39 किलोमीटर पूर्वेकडे होते. तिथे आजही त्यांचा आश्रम आहे आणि त्यांची आणि त्यांच्या पत्नीची समाधी आहे. 3. भगवान श्रीराम विष्णूंचे अवतार आहेत आणि त्यांचे भाऊ कोणाचा अवतार आहेत? भगवान श्रीरामांना विष्णूचा अवतार मानले जाते, पण तुम्हाला माहीत आहे का त्यांचे भाऊ कोणाचा अवतार होते? लक्ष्मणला शेषनागाचा अवतार मानले जाते, जे क्षीरसागरमध्ये भगवान विष्णू यांचे आसन आहे. तसेच भरत आणि शत्रुघ्न भगवान विष्णूंच्या हातात असलेले सुदर्शन चक्र आणि शंखशल्य यांचा अवतार आहेत. 4. सीता स्वयंवरामध्ये असलेल्या भगवान शिव यांच्या धनुष्याचे नाव काय होते? आपल्यापैकी बऱ्याचशा लोकांना माहीत आहे की श्रीरामांचा सीतेबरोबर विवाह एका स्वयंवरामुळे झाला होता. त्या स्वयंवरासाठी भगवान शिव यांच्या धनुष्याचा वापर केला होता, ज्यावर सगळ्या राजकुमारांना प्रत्यंचा चढवायची होती. पण खूप कमी लोकांना माहीत आहे की भगवान शिव यांच्या त्या धनुष्याचे नाव पिनाक होते. 5. सीता स्वयंवरामध्ये रावण सुद्धा गेला होता. त्या काळातील बरेचसे राजा सीता स्वयंवरामध्ये भाग घेण्यासाठी गेले होते, ज्यामध्ये रावण सुद्धा गेला होता. असं म्हटलं जातं की मंदोदरीने थांबवून सुद्धा रावण सीता स्वयंवरामध्ये गेला होता. पण त्या काळातील सगळ्यात शक्तिशाली योद्ध्यांच्या रूपामध्ये ओळखला जाणारा रावण बाकीच्या राजांप्रमाणेच शिवधनुष्यावर प्रत्यंचा चढवण्यात अपयशी झाला होता. 6. लक्ष्मणचे एक नाव गुदाकेश असे सुद्धा होते. रामायणानुसार श्रीराम, लक्ष्मण आणि सीता 14 वर्षांच्या वनवासासाठी गेले. त्यावेळी लक्ष्मण भगवान श्रीराम आणि माता सीता यांच्या रक्षणासाठी अरण्यामध्ये पहिल्या दिवशी भगवान श्रीराम आणि माता आराम करत होते. तेव्हा लक्ष्मण समोर निद्रादेवी प्रकट झाली. लक्ष्मण निद्रादेवीला म्हणाले, मला असं वरदान द्या ज्यामुळे वनवासादरम्यान 14 वर्ष झोप येणार नाही, म्हणजे ते भगवान श्रीराम आणि माता सीतेची सेवा करू शकतील. लक्ष्मणच्या तोंडून असे बोलणे ऐकून निद्रादेवी खूप प्रसन्न झाली आणि म्हणाली, हे लक्ष्मण, जर तुझ्या बदली कोणी निद्रा घेण्यासाठी तयार असेल तर मी तुला वरदान देईल. तेव्हा लक्ष्मणने निद्रादेवीला त्यांची पत्नी उर्मिलाकडे पाठवले. तेव्हा उर्मिलाने लक्ष्मणच्या बदली निद्रा घेणे स्वीकार केले आणि ती 14 वर्ष झोपून राहिली.
7. भगवान श्रीकृष्णांच्या मृत्यूचे रहस्य. रामायणामध्ये या प्रसंगाचे विस्ताराने वर्णन केले आहे. बाली आणि सुग्रीव यांच्या युद्धाच्या वेळी भगवान श्रीराम यांनी झाडाच्या मागे लपून बालीवर बाण मारला, ज्यामुळे बालीचा मृत्यू झाला. पण खूप कमी लोकांना माहीत आहे की याच युद्धामध्ये भगवान विष्णू यांच्या कृष्ण अवताराचा देहत्यागाचे रहस्य सुद्धा लपले आहे. खरे तर बालीच्या मृत्यूची बातमी त्याची पत्नी तारा हिला समजली. भगवान श्रीराम यांनी लपून तिच्या पतीचा वध केला आहे. तेव्हा तिने रागामध्ये श्रीराम यांना शाप दिला की ज्याप्रमाणे तिच्या पतीचा मृत्यू झाला आहे, ठीक तशाच प्रकारे पुढच्या जन्मी तुमचा सुद्धा मृत्यू होईल. आणि महाभारतामध्ये आपल्याला या गोष्टीचा उल्लेख सुद्धा सापडतो की एका शिकाऱ्याच्या बाण लागल्यामुळे भगवान श्रीकृष्ण यांनी देहत्याग केला होता. 8. जामवंत याला सुद्धा भगवान श्रीराम यांच्याबरोबर युद्ध करायचे होते. खरं तर असं मानलं जातं की त्यावेळी जामवंतपेक्षा शक्तिशाली दुसरा कोणीही योद्धा नव्हता. पण जेव्हा जामवंतला ही बातमी समजली की भगवान श्रीराम यांच्यापेक्षा शक्तिशाली या सृष्टीवर कोणीही नाही, तेव्हा तो मनातल्या मनात विचार करू लागला, याला त्याच्यासारखा शक्तिशाली योद्धा युद्ध करण्यासाठी मिळाला. पण जेव्हा तो युद्धाच्या उद्देशाने प्रभू श्रीराम यांच्या जवळ गेला, तेव्हा भगवान श्रीराम यांनी असे म्हणून युद्ध करण्यासाठी नकार दिला की त्यांच्याजवळ आता युद्ध करण्यासाठी वेळ नाही, कारण ते त्यांची पत्नी सीतेचा शोध घेत आहेत. पण जामवंत जेव्हा सारखा सारखा भगवान श्रीरामांना युद्धासाठी ललकारू लागला, तेव्हा भगवान श्रीराम यांनी वचन दिले की पुढच्या जन्मी त्याची ही इच्छा पूर्ण करतील. आणि मग पुढचा जन्म श्रीकृष्ण अवतारामध्ये भगवान श्रीरामांनी जामवंतची ही इच्छा पूर्ण केली. 9. ब्रह्मचारी असून सुद्धा हनुमानजींचा एक पुत्र होता. भगवान हनुमान यांच्या मुलाचे नाव मकरध्वज आहे. हनुमानाचा एक मुलगा एक शक्तिशाली मासा झाला. हे जे तेव्हा झालं जेव्हा लंकेला पूर्णपणे जाळल्यानंतर भगवान हनुमान यांची शेपटी समुद्रामध्ये विझवत होते. असं मानलं जातं की त्यावेळी मकरध्वज नावाच्या माशाने त्यांचा घाम गिळला. त्यानंतर त्यांचा मुलगा मकरध्वजचा जन्म झाला. 10. रावणाने केली होती भगवान श्रीरामांची मदत. हे तर आपल्याला सगळ्यांना माहीतच आहे की रावणाने माता सीतेचे अपहरण केले, ज्यानंतर भगवान श्रीराम यांनी त्याचा वध केला. पण तुम्हाला हे माहीत आहे का, एकदा भगवान श्रीराम यांना रावणाच्या मदतीची गरज पडली होती. जेव्हा प्रभू श्रीराम आपली वानर सेना घेऊन लंकेवर हल्ला करण्यासाठी रामेश्वरच्या किनारी पोहोचले, तेव्हा त्यांनी समुद्रामध्ये पूल तयार केला.
पण पुलाचे काम सुरू करण्यापूर्वी श्रीरामांना भगवान शिव यांचा आशीर्वाद पाहिजे होता, ज्यासाठी त्यांना यज्ञ करावा लागला. पण जेव्हा भगवान श्रीराम यांना समजले की हा यज्ञ फक्त ब्राह्मण किंवा ज्ञानी पुरुषच करू शकतो, तेव्हा ते विचारात पडले. सुग्रीवच्या सल्ल्यानुसार श्रीरामांनी तो यज्ञ करण्यासाठी रावणाला निमंत्रण पाठवले, कारण रावण भगवान शिव यांचा परमभक्त होता. त्यामुळे रावणाने भगवान श्रीराम यांचे ते निमंत्रण स्वीकार केले आणि यज्ञ केला. रावण फक्त तो यज्ञ करण्यासाठी आला, तर त्याने यज्ञ समाप्तीनंतर भगवान श्रीराम यांना आशीर्वाद सुद्धा दिला की ते ज्या उद्देशासाठी हा यज्ञ करत आहेत तो सफल व्हावा. खरं तर त्यांना हे माहीत होते की भगवान श्रीरामांनी तो पूल रावणावर हल्ला करण्यासाठी तयार केला आहे. मला आशा आहे की तुम्हाला ही कथा नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीराम नक्की लिहा.